हा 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 नाही, पहिले ते स्टाईल बिल होतं लावले.
ते नव्हतंच काय ते.
पहिले काहीच नव्हतं, आता यंदा केलं होतं.
यंदाच्या वर्षी 500 500 जास्त घेतले.
दरवर्षी काहीतरी नवीन होतं.
काय ना, उद्या आपण एक अर्धा टन बोलवली आहे, त्यात मिक्स करून कुठे टाकायचं हिला, कुट्टी करा टाकायची सगळी. अरे तो गाणं त्याच्यात कसा बसायचा रे? गाणे पण बसायचे त्याच्यात.
साऊंड नाही दादा, इथे साऊंड नव्हता ना पहिला.
हा का?
आता साऊंड गाणे वाजवायला
साऊंड काय ठेवलाय? मला वाटलं डीजे बनवायचा काय तुम्हाला.
तेवढंच राहिलं.
बाई आपल्याला ना दोन जागा करायच्या होत्या मुळात तशा, कारण पावसाळ्यात त्यांना लेवल होतं नाही का. मग संध्याकाळी आम्ही इथं बांधतो आणि सकाळी आता इथं बांधतो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता जवळपास आहे ना 1 वाजलाय, आपल्याला जायचं पिंपरीमध्ये, नाही सॉरी हा पिंपरीमध्ये जायचं आपल्याला, दादाच्या गोळ्या घ्यायच्यात हॉस्पिटलमधून. 10 वाजता मेडिकल आहे, तिथून फक्त चिठ्ठी दाखवायची आणि 1 महिन्याच्या गोळ्या घ्यायच्यात. 1 महिन्याच्या आम्ही दरवेळेस घेत असतोय, तसं डॉक्टर 2 महिने देतात, पण आम्ही एक एक महिना घेत असतोय. गोळ्या घ्यायच्यात, बरं त्याच्या कॉलेजला जायचं आपल्याला, त्याचं काहीतरी ऍडमिशन करायचंय. ऍडमिशन झाले याचं ना, त्याचा सोडा शूटर पाहिजे, ब्लूबेरी द्या एक, तुला घ्यायचं रे द्या, लय वेळ लावला ना ते. आता ते नीट बनवले का त्यांनी? पहिलं नव्हतं.
ते नवीन केला,
हा का? काय काय?
इकडले तो गेपर
नवीन केला.
हा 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 नाही, पहिले ते स्टाईल बिल होतं लावले.
ते नव्हतंच काय ते.
पहिले काहीच नव्हतं, आता यंदा केलं होतं.
यंदाच्या वर्षी 500 500 जास्त घेतले.
दरवर्षी काहीतरी नवीन होतं, दरवर्षी नवीन काहीतरी होतं.
सकाळ धरून चहा पिऊन आलो रे मी, एक प्लेट हे घातलं, पोहे खाल्लं, आता सोडा शूटर पहिलं बरं वाटलं अरे ते ब्लूबेरी भारी आहे राव, तो फ्लेवर चांगला लागला मला पण.
ब्लूबेरी छान आहे ना ब्लूबेरी ना
एकदा घाटात पेरतो रे, घाटी होतं ना राव, थुकून टाकलं रे डायरेक्ट ते.
मस्त आहे. याचा धंदा भाऊ एवढा आहे ना, बरोबर चॅन करते तिथे का.
गाडी बोलावले आम्ही, ही मका आपल्याला सगळी वर न्यायची आता. हे ना संध्या काल अशी लावली होती ना आम्ही, पाऊस पडून अशी, पाऊस पडून अशी मका आहे ना, अशी एवढा अख्खं वल्ल आलं सगळं बाग. त्यांनी गोड सकाळी सुटलं होतं, अख्खं नासधूस केली त्यांनी.
दुसरी बारी गोड्याची सुटायची इथं. हे मग काय ना, उद्या आपण एक अर्धा टन बोलवली आहे, त्यात मिक्स करून कुठे टाकायचं हिला, कुट्टी करा टाकायची सगळी. माग आहे का अजून? 9 वाजाल चल.
कुठं जायचं टाकायला?
Abu Dhabi. मला बस कुठं आता.
या ना पलीकडून. इकडून जागा, इकडून यावं लागत मला मग. या इकडून.
फक्त पडू नको फक्त. आईला. अरे तो गाण्या त्याच्यात कसा बसायचा रे? गाण्या पण बसायचं त्याच्यात.
साऊंड नाही दादा, इथं साऊंड नव्हता ना पाहिला.
हा का?
आता साऊंड गाणे वाजवायला
साऊंड काय ठेवलाय? मला वाटलं डीजे बनवायचा काय तुम्हाला.
तेवढंच राहिलं.
वरचा गाठायची नडा कुट्टी पाडली आम्ही. आता ही रचायची इथं, इथं कडला. आणि ती रानातली आपल्या अजून तशीच आहे. ती एकाला सांगितले ती घेऊन जायला सगळे अख्खी. सरळ आण माग सरळ. अख्ख्या वाजाचे एवढं कडलं होतं ना, अख्खे कुट्टी पाडली आम्ही. लय कुट्टी आली आज. आणि बाकीची उरलेली ना हो इथं लावून टाकली. आता नवीन स्टॉक येईन ना तो इथं लावायचा कडला या कोपऱ्यात. बराबर अर्धा टन मागवलेली आम्ही. बस ना, आता 5:30 वाजल्यात. त्यांना आंबवण ठेवायचे आता. त्यांचं अर्धा अर्ध केलेलं आहे. गोट्याला ना मिक्स टाकतो आता आम्ही. मका कडबा आणि भुस्सा मिक्स वल्ला करून आहे ना, भुस्सा मिक्स करून टाकून देतोय. आता पावसाळ्याचे आहे ना लय मासे येतात राव, माशा आणि मच्छर लय चावतात. आता लाकडं आणलेली आम्ही असं दूर करायला डायरेक्ट. आता दूर केला ना की मच्छर पळून जातात, माशा पण निघून जातात. माशा लावला टाकतात डायरेक्ट वर. आता त्या ह्याला त्या आम्ही पिशवीला पाणी बांधलं ना त्याला टाकतात. यांचा लंपी वगैरे आहे ना आता सगळा नीट झाला बरं का. खुन्नस एकदम ओके, कुठंच फोड नाही याचा. अंगावर एका ठिकाणी पण फोड नाही, पाया बियाला. आम्ही सगळीकडे चेक करतोय दररोज. याचं काय नाही, लक्ष्मीला नाही होत. आणि मुन्नाला पण अजिबात काय नाही, एक पण फोड नाही याला पण. अख्ख्या बॉडीवर एक पण फोड नाही याच्या.
आज जवळपास 7 वाजल्यात, वर आलो, घरचं उरकला ना तर चहा घेतला होता. चहा घेतला आणि लय जोरात पाऊस आलाय कालच्या गतर. हो, आवाज येतोय, दिसत नाही एवढं क्लिअर, पण आवाज येतो. लय पाऊस आलाय वाईट. आज लय गरम होत होतं कालच्या पेक्षा. आयुष्यपत चहा घेऊ आणि थोड्या वेळानंतर परत जायला आणि खाली राहू. ते कुठं कुठं गळत आहे ते बघायला लागेल. आता गळत तर कुठंच नाही पत्रा, फक्त एक गळत होतं, त्याला आम्ही चिकट टेप लावली ती ती वॉटरप्रूफ वाली. पाऊस आला होता राव मगाशी. आत्ता आहे ना 8 वाजल्यात, एक तासाभर घर थांबलो आणि आता आलोय इथं. फक्त आहे ना इथं एक खुन्नच आहे ना इथं, तिथे एक पाणी टिपकत होतं इथं पत्रा इथं. आता हे दिसत नाही, सकाळी आला चिकट टेप लावता येईल, पण पुढं कुठंच टिपकत नाही. आणि पुढं आम्ही ना जवळपास ना ते 3 ट्यूब वाळ्या घालवल्या आम्ही, त्या नाही का वॉटरप्रूफवाल्या ट्यूब पण आणल्या होत्या आणि ना चिकट टेप पण आणली होती. जवळपास 500-600 रुपये, 701 रुपयाचं आम्ही ते वॉटरप्रूफची चिकटपट्ट्या आणि तेच आणलं होतं. त्यांनी एक फुल पॅक करून टाकलं आम्ही. इथं पण कुठंच गळत नाही आता, हे ह्यांच्या साईडला नाही, फक्त याच्या साईडला एक गळत फक्त. दावणी करत आमचं कारण हेच होतं बाई, आपल्याला ना दोन जागा करायच्या होत्या मुळात तशा, कारण पावसाळ्यात त्यांना लेवल होतं नाही का. मग संध्याकाळी आम्ही इथं बांधतो आणि सकाळी आता इथं बांधतो. मग ही साईड पण आता पूर्ण कोरडी आहे आणि ती साईड पण कोरडी आहे. आता इथं सकाळी संध्याकाळपर्यंत त्यांना पूर्ण घाण होती नाही का. मग सकाळी आणला इकडे घेतलं, इकडे झाडून घेता येत आपल्याला, मग क्लीन पण राहतं. आणि गोठ्यात त्याच्यामुळं माशा मच्छर कोणचे आजार पण जास्त उद्भवत नाही. आणि या साईडला आपलं आहे ना आंबवनाचं आहे, या साईडला आपल्याला छोटे मोठे मशनी आपल्या इथं कूलर, इथं कडबा आहे आणि ते आपलं मका कोटी केला त्याला टाकतो आम्ही. आणि ते आपल्या 1000 लिटरची टाकी आहे, तिथं आपला कडबा आहे, वैरण स्टॉक आहे याला. आणि ही बाहेरची जागा आहे अशी. आणि ते बाहेरचं स्क्रॅप बिप सगळं सेल आउट करून ते ना पूर्ण क्लीन करायचं, कारण आपल्या तिथं उन्हाळ्यात बांधायच्यात, पावसाळ्यात आला ना आपल्या तिथं उन्हाला बांधायला होईल. मग पूर्ण अजून एक दावण तिथे करायची. मग टोटल आपल्या 3 दावणी होतील, 1 2 3 जागा होऊन जातील आपल्या. आणि या साईडला आपल्याला 4 जणांची जागा आहे अशी, पण इथं हे असल्यामुळं आहे ना गावऱ्या, त्याच्यामुळे एक जागा गेली, पण तरी पण आपल्या 3 जनावर आहे, त्याच्यामुळे आपल्याला लय पुरेसं आहे सगळं, एकदम आईस पैसे सगळं. आणि आम्ही इथं एक ट्यूब लावायची होती, पण तिथं गळत होतं त्याच्यामुळे लावली नाही. तिथे एक ट्यूब लावायची आपल्याला. आणि असा आपला सेटअप आहे गोट्याचा.